नमस्कार, दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझ्या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधत असाल तर याच नोकरीच्या संधी कुठे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सुरुवात करूया जॉब माझाला. भारतीय डाक विभागामध्ये GDS branch postmaster BPM आणि GDS assistant branch postmaster ABPM या पदाकरता भरती होते. यासाठी शैक्षणिक पात्रता गरजेची आहे 10वी उत्तीर्ण, संगणकाचं ज्ञान आणि सायकलिंगचं ज्ञान. एकूण जागा आहेत 21,413. याकरता वयाची अट आहे 18 ते 40 वर्ष. Online अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 मार्च 2025 आणि अधिकृत वेबसाईट indiapost.gov.in. यानंतर वळूया पुढे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये ट्रेड अप्रेंटिस, टेक्निशियन अप्रेंटिस या पदाकरता भरती होती. यासाठी शैक्षणिक पात्रता अनुक्रमे 12वी उत्तीर्ण किंवा पदवीधर आणि इंजिनिअरिंग डिप्लोमा. एकूण जागा आहेत 457. याकरता वयाची अट आहे 18 ते 24 वर्ष. Online अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 मार्च 2025 आणि अधिकृत वेबसाईट iocl.com. यानंतर वळूया पुढे. नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये असिस्टंट एक्झिक्युटिव्ह ऑपरेशन्स या पदाकरता भरती होते. यासाठी शैक्षणिक पात्रता BE किंवा BTech. एकूण जागा आहेत 400. वयाची अट आहे 35 वर्षापर्यंत. Online पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 मार्च 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे ntpc.co.in. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.